पप्पांनी खडसलो कोपऱ्यात टाकल्यानी. मंडळी, ह्यो बघा, ह्यो गोवर आणून असो आम्ही कोपऱ्यातनी टाकतो कार लागण्यासाठी कोपऱ्याक. आणि यात नंतर आम्ही भात शेती करतलो पावसाळ्यात. तर त्याच्या आधी आम्ही सगळं आमचो जो गुरांचो गोवर असता, म्हणजे पप्पा एका जागेवर आणून शेण टाकत होते, तो आणून असो सुकलेलं शेण असं कोपऱ्याने टाकतो कारासाठी. पटपट जाऊया आणि घेऊन येऊया. पप्पा गाडयेन आणतात आणि माका असं डपान आणूचा. तर जाऊया घराकडे, आई आणि भरून देतात ते आपण घेऊया आणि येऊया. दम लागता चल. चला. ती बघा, त्या घराकडे पप्पांनी भरतात, तिकडून इकडे घेऊन येऊचो डोक्यावरून आपल्या गोवर. टी शर्ट वाटसा भुसगाव नाही माझा सावलीत. यावर्षी आमचं गोवर कमी आहे, त्याच्यामुळे पटकन होतो टाकून. तडे हा काय वाड्याकडे? होय. दोन टप एकदम नेव.
हो, एकदम नेऊ.
<laughs> घम्याला जाऊ शकता. बघा किती लांब गोवर आणूच लागतात, त्यासाठी आई आणि पप्पा भरतात. आपण जाऊया घेऊन. घाम इलो पूर्णपणे. पटकन नेऊन टाकूया कोपऱ्यातनी. चुकीच्या वाटेने इला का असं असतं, मेरे उतराचे लागतात. खालच्या कोपऱ्यातून येऊचं होता, मी वरच्या कोपऱ्यातून इले, त्यामुळे आता अडकाक जातला. चलो, लाईक केअर खालच्या कोपऱ्यात. वायर आहे त्याच्यामुळे अडकाक जाता. हे बघा, आणून आणून टाकलो आम्ही, पप्पांनी आणि मी आणून आणून टाकलं. पप्पांनी खडसलो कोपऱ्यात टाकले नी.
वरच्या कोपऱ्यात टाकू नाही, ह्याच्यात झांगले नाही असतात, हे टाकूया आपण. परत एकदा हालत झालेली असा बेकार. चलो, या सगळ्या कोपऱ्यातनी कडधान्य केलेलं होतं, त्याच्यामुळे हे असे दिसतं. आणि आता पावसात भात शेती करूची आहे. आता मी ह्या साईडीक जाऊन जांभळा बघतले लागली आहेत काय, आणि तिथून वर चढतले. दमाक झाला माका. ही बघा, ही बारीक जांभळाचं झाड आहे आणि एका लागली आहेत. ही बघा, एका भेडसा म्हणतात आमच्याकडे. वर ही खालची पिकाक नाहीत अजून, आणि छोटी छोटी आहेत. आपण जाऊया, नंतर येऊया, कारण पप्पा आराटते नाही तर माका. हे बघा, छोटी जांभळा, एका भेडसा बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात सांगा. खाली खूप पडली आहेत. हाय खूप पिकली आहेत. जाऊया, लेट झाला. तर तुला कसं वाटत आहे गोवर भरताना?
धर गो, माझी कमार दुखता बाई. तसं इले चल, उभ्या राहा गावना नाही भरणाऱ्या.
हाय राम राम राम. थांब, टापरी करून दे, टापरी करून दे.
हिमरार वासाडी होई त्यात 9 वाजाक नाही तर कसला बसता, कसले धंदे जातले. अजून लाकूड नाही आता धर.
टापरी उचल.
A few moments later.
गोवर वगैरे आम्ही टाकून येलो आणि सध्या आमच्याकडे एकच रेसिपी बनतात, ती म्हणजे रायता. आणि सकाळी आम्ही रायत्याक आंबे उकडत टाकून गोवर टाकूक गेलो, तर आंबे मस्त उकडलेले आहेत, गरम आहेत थोडे. रायता कोणा कोणाक आवडता कमेंट करून सांगा. चमच्यान असो रवलेलो सगळो गर असता तो काढून घेऊ गो रायत्याक.
चाला साला सुद्धा घालूची असतात रायत्यात.
आज पहिल्यांदाच रायता करणे नाही मी. आज काहीतरी वेगळा रायता करतले मम्मी.
बापाचे ते नाही घेतलं बघ.
बरा झाला तर.
मी काय खाव
एकदा मी मोबाईलवर रेसिपी बघलेलं आहे त्याची, रायत्याची.
त्याचे वांग्या खंय घातलं फोडणी चिरलं खंय.
वांग्या आता बघ, वांगे चिरून ठेवलं वर. खोबरा मिक्सराक लावचा. वांग्याचं रसो, भरीत वांग्या. तर जाड जाऊ पण माझ्याकडसून झाला पातळ. आणि यासाठी बनता रायता. रायता खाली लागतला, त्याच्याशी बंद करूया.